नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा व्हिडिओ सुरू आहे तो आहे भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नितीनजी भुतडा यांच्या घरी आज 23 जुलै रोजी एक पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा संदर्भात जे आरोप प्रत्यारोप केले जात आहेत त्याबद्दल ते आपल्या पत्रकार परिषदेतून खुलासा करून देत आहेत, ते आपण पाहू.
हे जे काही चालू आहे या पुतळ्याच्या अनुषंगानं राजकारण, कोण कोणाला कोर्टात पाठवते, काही लोकांचा फक्त व्ह्यू इतकाच आहे की हा पुतळा आमच्या कारकिर्दीमध्ये या शहरामध्ये उभा झाला नाही पाहिजे, त्याला राजकीय रंग द्यायचा, आपण शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करायचं, असं काही लोकांना त्या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक हे खोडे त्यांनी टाकलेले आहे आतापर्यंत.
काही नाव सांगू शकता?
नाही, नाव कोणाचं नाव कशासाठी घ्यायचं?
काय नाव सांगायची आवश्यकता?
आजही मला सांगा, कालचं जे आंदोलन झालं तुम्ही सगळेजण विटनेस आहात, त्या आंदोलनाला कसं गालबोट लागलं पाहिजे, पोलिसांनी शांततेनं नाही घेतलं पाहिजे, पोलिसांनी काहीतरी लाठीचार्ज केला पाहिजे, या दृष्टीनं परिपूर्ण प्रयत्न झाले कालच्या आंदोलनामध्ये.
मराठा मावळा संघटनेला कोण आणलं?
आता ते आम्हाला काय माहित. आता उमरखेडचे सगळ्या सामाजिक संघटना असतील, उमरखेडमध्ये इतका यांनी विलासराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील, डेव्हिड शहाणे यांच्या नेतृत्वाखालील संघर्ष समिती असेल किंवा अजून एवढ्या संघर्ष समित्या झाल्या, त्या सगळ्या शंड झाल्या की काय म्हणून बाहेरचे लोक येऊन उमरखेडमध्ये आंदोलन करायले, हे तुम्ही पत्रकारांना त्याचं आत्मचिंतन करायला पाहिजे. किंवा बाहेरच्या संभाजीनगरची संघटना एखादी येऊन उमरखेडमध्ये पुतळा करण्यासाठी, महाराष्ट्रात काही ठिकाणं असे आहेत की ज्या ठिकाणी पुतळे नाही आहे किंवा पुतळ्याचे असे प्रॉब्लेम चालू आहे, जागेचे प्रॉब्लेम चालू आहे. वाशिममध्ये सुद्धा कालपर्यंत प्रॉब्लेम होता, आता मुख्यमंत्र्याच्या हस्ते त्याचं त्या ठिकाणी लोकार्पण झालं, तिथेही जागेचाच इश्यू होता. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळं आम्ही प्लेन माइंड. आता इथं पाटील साहेब काँग्रेसचे आहेत, सर शिवसेनेचे आहेत, वेगवेगळ्या पक्षाच्या, आम्ही इथं सगळ्या विचारांना आमचं राजकारण करणं कुठच्याही विषयावर हे आमचा स्वभाव नाही आहे आणि आम्हाला ते करायचं नाही आहे. या ठिकाणी पुतळा झाला पाहिजे त्या दृष्टीनं तत्कालीन आमदार राजेंद्र नजरधने आणि मीच प्रयत्न करून शासनात महाराष्ट्रात एकमेव उमरखेड असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी पुतळ्यासाठी निधी देण्यात आलेला आहे. तुम्ही मी बोलतो ते रेकॉर्ड तपासून घ्या, माहितीच्या अधिकारात तुम्ही माहिती घ्या की शासनानं कुठं पुतळ्यासाठी पैसे दिलेले आहे का. चार दुकानं पाडा, हायकोर्टानं जर चार दुकानं पाडायचा निर्णय दिला असता तर त्याला सेशन कोर्टानं स्टे दिला असता का? सेशन कोर्टानं सांगितलं असतं का की बा यांची दुकानं पाडू नका म्हणून? हायकोर्टानं तसं सांगितलं नव्हतं. हायकोर्टात प्रकरण दाखल झाल्याच्या नंतर हायकोर्टात प्रकरण असं दाखल झालं होतं की शिवाजी महाराजाचा पुतळा हा लवकरात लवकर उमरखेड शहरामध्ये स्थापित व्हावा.
हो हो असं पिटिशन दाखल झालं होतं आणि ते पिटिशन दाखल झाल्याच्या नंतर शासनानं एक ॲफिडेविट दिलं की नगर परिषद जे 4 ठिकाणं दिलेले आहेत संघर्ष समितीनं, त्या 4 पैकी एका ठिकाणी करण्याची नगर परिषदेनं तयारी दाखवलेली आहे, त्यामुळे हे प्रकरण डिस्पोज करण्यात येतं असा हायकोर्टाने निर्देश दिला. हायकोर्टानं जर असा निर्देश दिला असता की ती 4 दुकानं पाडा, तर मग त्यांना सेशन कोर्टानं स्टे दिला नसता.
अशा पद्धतीने का प्रयत्न झाला?
हे चारही दुकानदार इथं आलेले आहेत, त्यांच्या मागं मागच्या 1 वर्षापासून आम्ही प्रयत्नात आहोत, ते इथं हजर आहेत, परंतु त्यांच्याही अडचणी आहेत, त्यांच्याही पोट पाण्याचा प्रश्न होता. मरता क्या न करता म्हणतात त्या म्हणीप्रमाणे त्यांनी त्यांचे प्रयत्न केले, परंतु शेवटी जेव्हा त्यांना काय सगळ्या गोष्टींना कन्व्हिन्स केलं, इथं पाटील साहेब आहेत, नितीन माहेश्वरी आहेत, विजयराव माने आहेत, विजयराव खडसे साहेब आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना काल त्या ठिकाणी मागच्या 1 महिन्यापासून आम्ही त्यांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत आहोत की आम्ही जिन प्रेसचं जे कॉम्प्लेक्स काढत आहोत, कारण आमचं मागच्या 2 महिन्यातच निर्णय झाला जिनिंग प्रेसिंगमध्ये नव्यानं कॉम्प्लेक्स निर्माण करायचा, त्यामध्ये आम्ही तुमची पर्यायी व्यवस्था करून देतो. या सगळ्या गोष्टीत आम्ही त्यांना कन्व्हिन्स केलं आणि ते कन्व्हिन्स केल्याच्या नंतरच काल त्यांनी विड्रॉल केला. आता याच्या पलीकडे जाऊन माझा हा प्रश्न आहे की 22 तारखेला कोर्टात प्रकरण आहे, 22 तारखेला कोर्टाची तारीख आहे, हे सगळं सगळ्या लोकांना माहीत होतं, 22 तारखेलाच आंदोलन कसं ठरलं? आता काल सगळं आंदोलन ठरल्याच्या नंतर काल सीओने सगळं लेखी
काहीतरी आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका 22 काहीतरी दिवस आहे.
स्वरूपात झालं. लेखी स्वरूपात झाल्याच्या नंतरही आज त्या ठिकाणी नगर परिषदच्या गेट समोरच मंडप टाकण्यात आला. ती उपोषण करण्याची किंवा काही करण्याची जागा आहे का? म्हणजे कुठंतरी प्रशासनानं संघर्ष करावा आणि त्यातून काहीतरी घडावं, अशा काही भूमिका आहे लोकांच्या. की पुतळा उभारणाऱ्या संस्थेच्या मालकीची क्लिअर टायटल जागा त्या ठिकाणी असली पाहिजे. आता हे 4 दुकानं त्यावेळी आमच्याकडे ऑप्शन नव्हतं, कारण ती दुकानं त्यावेळी त्यांचा हाही संपलेला नव्हता करारही, आणि ते पाडायचं किंवा त्याचं स्ट्रक्चरल ऑडिटही झालेलं नव्हतं, त्यामुळं ती जागा आमच्या डोक्यात असायचं कारणच नाही. आमच्याकडे नगर परिषदच्या मालकीची क्लिअर टायटल खुली असलेली जागा एकमेव ती होती, जी की शिवाजी महाराज चौकापासून मोजक्या अंतरावर आहे, आणि त्यामुळं आम्ही ती जागा निश्चित केली. ती जागा निश्चित करत असताना त्या जागेला सगळ्याचं समर्थन होतं, सगळ्या झाल्या, सगळ्या मान्यता झाल्या, सगळ्या झाल्या. त्यानंतर काही लोकांना असं वाटलं की बा तिथं पुतळा होणं हे गावाच्या दृष्टीनं सामाजिकदृष्ट्या योग्य नाही, त्यांनी त्यांचं जे आंदोलन करायचं ते केलं. त्याच्यानंतर जो काही विषय झाला त्यामध्ये या सगळ्या घटना घडल्या, परंतु आमचा उद्देश हा क्लिअर होता ना की आम्हाला गावामध्ये पुतळा उभारायचा होता, म्हणून तर आम्ही निधी आणला. आणि याच्या पलीकडे जाऊन माझं हे म्हणणं आहे की जे काँग्रेसची लोक आज तथाकथित त्या ठिकाणी मंडपात जाऊन यांचं आंदोलन असेल किंवा कोणाचे आंदोलन असेल त्याला मोठ्या ताकदीनं पाठिंबा द्यायचं, जोरजोरात गळा कोरडा होईपर्यंत भाषण करायचं, त्याची अक्कल शेण खायला गेली होती का? त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं नामकरण केलं, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज कॉम्प्लेक्सचं बांधकाम व्हायचं होतं, त्यावेळी त्यांनी जागा का रिझर्व्ह ठेवली नाही?
बरोबर, ते बरोबर.
म्हणजे स्वतः प्रॉब्लेम गावामध्ये क्रिएट करायचे, गावामध्ये लोकांमध्ये जातीय तेढ निर्माण करायचा, हा दृष्टिकोन अशा लोकांचा आहे. जे सत्ताधारी त्याचा ठराव कोणी ठेवला नगर परिषदमध्ये, कोणी त्याला अनुमोदन दिलं, काढा रेकॉर्ड तुम्ही. काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं नामकरण झालं ना नगर परिषदमध्ये सत्तेत असताना, मग सत्तेत असणारी लोक कोण होती त्यावेळी? त्यांनी काय या दृष्टीनं पावलं नाही उचलली? जर 17 दुकानं त्या ठिकाणी आहे 10-10 फुटाची, जर 17 दुकानाची 1-1 फूट जागा जर कमी केली असती आणि मागं जर त्यांना 1-1 फूट जागा वाढवून दिली असती, 200 स्क्वेअर फूटचं दुकान आहे तर 200च घ्या, फक्त 9 बाय 20, 10 बाय 20 आहे तर 9 बाय 22चं घ्या. अशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी 17 फूट ती जागा सोडली असती आणि 5-5 फुटाची जी दोन शटर निघालेली आहे ती कमी केली असती तर 27 फूट जागा झाली असती, पुतळ्यासाठी सफिशियंट झाली असती. परंतु आपण चौकाला नामकरण दिलं, आपण त्या ठिकाणी चौकासाठी जागा द्यायची नाही, आपण चौकासाठी जागा रिझर्व्ह करायची नाही, आपण प्रॉब्लेम क्रिएट करायचे आणि पुन्हा आपणच आव्हान आणायचा की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसाठी संघर्ष करत आहोत, तुमच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे, त्याला काय अर्थ नाही.
नाही, काँग्रेस विरोधात आहे आपल्या,
अहो, 1983 पासून मागणी आहे.
काँग्रेस आपल्या विरोधात आहे, काँग्रेसचे नेते आपल्या सोबत आहेत ना.
नाही नाही नाही, हे आम्ही इथं जीन प्रेसचे पदाधिकारी, आम्ही जीन प्रेसची पॅनल आमच्या सगळ्याच्या सामूहिक नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळं यांच्या पुढाकारातून, आमच्या पुढाकारातून, सरांच्या पुढाकारातून हा निर्णय घेतला की या 4 दुकानाचं पुनर्वसन आम्ही त्या ठिकाणी जीन प्रेसमध्ये करायचं. त्यामुळं गावाच्या दृष्टीनं यांनी जसा मनाचा मोठेपणा दाखवला की गावामध्ये या विषयामुळं सगळी त्या ठिकाणी लोकांमध्ये असंतोष तयार होत आहे आणि त्यामुळं कुठेतरी आपण सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे. हा जो यांनी त्या ठिकाणी मोठेपणा दाखवला तो मोठेपणा जर त्या ठिकाणी जे सत्ताधारी होती इतक्या वर्षापासून नगर परिषदमध्ये त्यांनी जर दाखवला असता तर त्या गोष्टीला काही अर्थ होता. म्हणजे एकीकडे आपण स्वतः प्रॉब्लेम क्रिएट करायचा आणि आपणच आव आणायचा, त्याला अर्थ नाही.
पण आता ते प्रलंबित आहे म्हणतील प्रशासकीय मान्यतेसाठी शासनाकडे.
कशाचं काय प्रॉब्लेम? आता त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो मी, हे या ठिकाणी चव्हाण साहेब आहेत. ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी आपण NHAIची आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटची 2 NOC आल्या होत्या. त्या 2 NOC कोणा आणल्या? मग का महाविकास आघाडीचं सरकार असताना ज्या लोकांनी एवढा आव आणला तुमच्या मंडपात येऊन बसून, त्यांनी का नाही आणल्या? सरकार त्यांचं होतं, सगळं त्यांचं होतं. मला आमची मीटिंग झाल्याच्या नंतर मला वाटते काहीतरी एका महिन्यामध्ये NHAIची NOC आली आणि दुसऱ्या महिन्यामध्ये नगर विकासची आणली मी.
दुसरी आली.
मग का नाही आणल्या त्यांनी? म्हणजे त्यांनाच प्रॉब्लेम क्रिएट करायचे, हे भिजत दोंगडं ठेवायचं.
अहो, ते तुमची आमची बैठक झाल्यानंतर तुम्ही आम्हाला शब्द दिला, त्याच्यानंतर काँग्रेसच्या लोकांना आणि हे आत्ताचे विरोध करायले त्यांनी आम्हाला एवढा विरोध केला, हे मॅनेज झाले नितीन भुतडाला, आता सत्ताधारी, त्या एक मिनिट, सत्ताधारी जे आहे त्यांच्याकडे शासनाचं काम करायला जावं लागेल ना, की विरोधक आणतात.
नाही, नाही, नाही नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, त्याच्या पलीकडे जाऊन ज्यावेळी तुमचं ठरलं, ज्यावेळी हायकोर्टानं सांगितलं, हायकोर्टात सरकारनं ॲफिडेव्हिट दिलं, त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं. मग त्यावेळी त्यांनी जर ठरवलं असतं तर या दोन एनओसी त्यांना किती वेळात आणल्या असत्या?
नाही ना, तर म्हणलं ना आम्ही तुमचे तिन्ही मंत्री आणा, भूमिपूजन कराय पाडा आणि उद्धव ठाकरेच्या हातावर उद्घाटन मागणी आम्ही केली काँग्रेसच्या नेत्याला.
का नाही आणल्या त्यांनी एनओसी? त्यांनी मुद्दामून भिजत धोंगडं ठेवायचं, त्यांनी एनओसी आणायच्या. या चार दुकानची एनओसी मी चालली, आमदार साहेब आणि मीच गेलो त्या ठिकाणी, आम्हीच मुख्यमंत्र्याकडे बसलो, आम्हीच त्यांना सांगितलं.
मागच्या पत्रपरिषदमध्ये उल्लेख केला आहे.
आणि त्याच्यामध्ये नियम असा आहे की नगर परिषदच्या प्रिमायसेस मधली जागा त्या पुतळ्यासाठी जाणार आहे शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या व्यतिरिक्त, त्यामुळं त्याला नगर विकास विभागाची एनओसी लागते. कायदा असा सांगते की नगर परिषदेच्या प्रिमायसेसमध्ये जर एखादा पुतळा निर्माण करायचा असेल तर त्याच्यासाठी नगर विकास विभागाच्या प्रधान सचिवाची ना हरकत ही गरजेची आहे. आणि त्या चार दुकानाच्या व्यतिरिक्त नगर परिषदची मागची जागा त्या पुतळ्यासाठी जाणार आहे, त्यामुळं नगर विकास विभागाची एनओसी पाहिजे होती. ती एनओसी सुद्धा यांनी नाही आणली ना. जे काही हायकोर्टाचा निर्णय झाल्याच्या नंतर हायकोर्टात सरकारने ॲफिडेव्हिट दिलं की चार दुकानं पाडून आम्ही बांधायला तयार आहोत, त्यानंतर साधारणतः एक वर्षाचा कालावधी गेला. एक वर्षात त्यांनी का नाही एनओसी आणली? मग
बरं,
तुम्हाला दाव्यासह सांगतो की येत्या 31 ऑगस्टच्या पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं भूमिपूजन होऊन प्रत्यक्ष त्याच्या कामाला सुरुवात होईल. आणि चबुतऱ्याचं काम हे कुठल्याही परिस्थितीत टेंडर काढून 90 दिवसाच्या वर त्याला कालावधी देणार नाही आणि 90 दिवसाच्या आत दिवस रात्र करून आम्ही त्या ठिकाणी ते चबुतऱ्याचं काम करून छत्रपती विराजमान होतील अशा दृष्टीनं आम्ही प्लॅनिंग करू. सगळ्यात महत्त्वाची अडचण जी होती याच्यामध्ये ह्या चार दुकानदाराचे दुकान खाली करून घेणं ही अडचण होती.
तुम्ही दुकानदार.
ती अडचण आम्ही त्याच्यावर आमच्या सगळ्याच्या संयुक्त प्रयत्नातून आम्ही त्याच्यावर मात केलेली आहे आणि त्यामुळं त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी पोटपाण्याचा जो प्रश्न होता तोही या निमित्तानं निकाली निघालेला आहे. आणि 2 वर्षापर्यंत त्यांनी खाली राहावं, आपले जे व्यवसाय त्यांचे सेटल झालेले आहे ते बंद करावं आणि 2 वर्षाच्या नंतर पुन्हा त्या ठिकाणी नव्यानं व्यवसाय चालू करावा, तर ते त्यांचा गॅप पडून जाईल आणि त्यामुळं ते होणार नाही. त्यामुळं त्यांच्या पर्यायी जागेची व्यवस्था सुद्धा आम्ही त्यांना करून दिली.
हे तुम्ही सत्ताधारी म्हणून 1 ऑगस्ट म्हणाले आणि सीओ आणि प्रशासक 31 ऑगस्ट आणि सीओ आणि प्रशासक म्हणून
सीओ आणि प्रशासक हे सत्ताधाऱ्याचा नोकर असते, त्यामुळं ते काही म्हणत असेल तर करून घेणारे आम्ही आहो ना.
ऐकून घ्या ना, ऐकून तर घ्या, प्रश्न ऐकून घ्या, प्रश्न तर ऐकून घ्या. तुम्ही 31 ऑगस्ट म्हणाले आणि त्यांचा कालचा अल्टिमेटम आहे 22 तारखेपर्यंत आम्ही उद्घाटन करू, त्याचं पूजन करू.
त्यांनी काही दिलं असेल आम्ही तुम्हाला जे त्यांनी जर का
म्हणजे तुम्हाला ते प्रकरण ऑगस्टपर्यंत ओढायचं आहे का, असा माझा
महाराज, ओढायचा काय प्रश्न आहे?
नाही, नाही, सांगितलं त्यांनी.
मी तुम्हाला साधं सोपं सरळ उत्तर देत आहो की 31 ऑगस्टपर्यंत त्याच्यामध्ये आम्ही कुठल्याही परिस्थितीत, जेव्हा 1 ऑगस्टला दुकानं खाली होतील, त्याच्यानंतर दुकानं पाडावं लागतील, दुकानं स्क्रॅप करावं लागतील, त्याच्यानंतर त्या जागेला लेवलिंग करावं लागेल, त्याच्या मान्यता आणावं लागेल, त्याचं टेंडर काढावं लागेल, टेंडर काढून त्याचं टेंडर ओपन करावं लागेल, टेंडर किती येतील, काय येतील, किती वेळ जाईल.
नाही, एक मला
त्यामुळं 4-8 दिवस जास्त सांगितलेले. इथं जेव्हा बोलत आहोत तेव्हा जबाबदार म्हणून बोलावं लागेल ना. मी काही बोलत त्याला अर्थ नाही. आणि त्यांनी जे काल पत्र दिलेलं आहे त्यांनी हे सांगितलेलं आहे की एका महिन्यामध्ये आम्ही या सगळ्या प्रक्रिया करू. आता प्रक्रिया म्हणजे याची सुरुवात आजपासून झालेलीच आहे.
मग याला तुम्ही जे प्रोसिजर सांगायले याला विधानसभेच्या आचारसंहितेचा काही हे लागेल का? तकलीफ होईल ते आचारसंहितेमुळे?
त्याच्या पहिले या सगळ्या गोष्टी पूर्ण क्लिअर होऊन जाते.
आचारसंहिता लागल्या तर मग हे सर्व थांबल असं?
आता जर तरचे विषय आहे ते आचारसंहिता उद्याही लागू शकते.
महाराज असं आहे एक
सरकार डिझॉल्व्ह झालं तर काय सांगता येते त्याला?
महाराज, महाराज, नाही नाही, ओ महाराज,
तर हे आचारसंहितेपर्यंत ओढायचं असंच त्याचं म्हणणं आहे. कोणाचं? शिवभक्ताचं, की आचारसंहितेपर्यंत न्यायचं म्हणजे पुन्हा रखडला पाहिजे पुतळा.
असं त्यांचा मोटो आहे की हे झालं नाही पाहिजे आचारसंहिता लागेपर्यंत, असा त्यांचा विचार आहे.
महाराज
आणि त्यामुळं त्यांनी हे सगळं कसं प्रोलॉंग करता येईल. आता मला त्या जास्त गोष्टीमध्ये खोलात जायचं नाही, मला काही त्याच्यामध्ये राजकारण करायचं नाही. कोण कोणाला काय काय करायला लावलेलं आहे आणि कोण कोर्टात कोणाला पाठवलेलं आहे काय आहे याच्यामध्ये खोलात जायचं नाही.
नाही, असं नाही, तुम्ही नाव घ्या ना मग, कोणाचं कोणा पाठवलं
नाही नाही, नाव घ्यायचं नाही ना मला. आमचा उद्देश क्लिअर आहे.
असं नाही, नाव घ्यावं लागेल ना त्याला कोणाचं.
नाही नाही नाही, आमचा उद्देश क्लिअर आहे.
घ्यायलेत ना नाव ते घ्यायलेत ना, घ्यायलेत
अहो, विषय स्पष्ट, विषय स्पष्ट क्लिअर आहे.
काँग्रेसवाल्यानं पाठवलं असं म्हणा, आम्ही नका लिहितो.
1983 पासून उमरखेड शहरामध्ये पुतळा व्हावा ही जनतेची मागणी होती,
याच्यामध्ये या ठिकाणी हे बा पाटील साहेब आहे, चितंगराव सर आहे या ठिकाणी बसलेले, यांना विचारा.
पण कोणा केला नाही. कशा प्रकारे समोर विषय लावले.
याच्यापूर्वी अनेक वेळा माझं काय म्हणणं, आता आम्ही हे सगळ्या गोष्टी सांगत आहोत. काल ज्या लोकांनी मोठमोठ्यानं सांगितलं की त्या ठिकाणी आम्ही लोकसभागातून चबुतरा उभारू, माझं आव्हान आहे त्यांना, हे चुलीत गेल्या प्रशासकीय मान्यता, प्रशासकीय मान्यता. 1 ऑगस्टला यांची दुकानं खाली झाल्याच्या नंतर 2 ऑगस्ट पासून लोकसभागातून चबुतरा उभा करण्याचं काम चालू करा, जमा करा म्हणा पैसे. काय अडचण आहे? बोलायचं एक आणि करायचं एक, याला काय अर्थ नाही.
तसं द्यायला पाहिजे ना ताब्यात मग सीओ त्याला.
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ज्यावेळी आम्ही लोकसभागातून त्या ठिकाणी बनवायचं, काळबांडे सर आले का इथं? या ठिकाणी यातीलही काही लोक होते, मला वाटते दत्तराव तुम्ही होते. त्या ठिकाणी लोकांना घोषणा केली, मी 1 लाख देतो, मी 50,000 देतो, माझे 1 लाख. नावं सांगतो मी तुम्हाला, मोहनराव मोरे असतील, किशोरदादा भोवरे असतील, अनिल काळबांडे असतील, सुभाष दिवेकर असतील, सगळेजण असतील.
आम्ही दिले तर 50,000 मी दिले,
एक व्यक्तीनं कोणाही पैसे दिले नाही, फक्त सुभाष दिवेकरनं एका जणानं पैसे दिले, आमदार साहेबांना दिले.
मी दिले 50,000 ते
कशाला?
सुभाष दिवे
पुतळ्यासाठी बाबासाहेब आंबेडकर जुन्याच्या बाबा ते आम्हाला
कोण्या? नाही, ते जुन्या नाही, आता हे नवीन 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 पुतळ्यासाठी,
नवीन साठी
हा तेव्हा आम्ही पुढाकार घेतला
1.5 लाख रुपये मी
हो हो
आम्ही खूप फिरलो.
बाबासाहेबांच्या नवीन पुतळ्याकडे 1.5 लाख रुपये मी दिले आणि 50,000 रुपये फक्त यांनी दिले.
नवीन पुतळ्यासाठी.
पुन्हा सुभाष दिवेकर.
सुभाष दिवेकर.
बाकी एक काही कोणा पैसे
एकाही व्यक्तीने पैसे दिले, बोलायला काही लागत नाही.
तुम्ही दिलेले बुडवले पण.
कोण मी?
तुम्ही दिलेले पैसे
तेव्हा मला 2 मिनिट.
जाऊ द्या.
पण दिले नाही.
असं आहे.
1.5 लाख रुपये मी दिले बाबासाहेब पुतळ्याकरता आणि 50,000 रुपये फक्त.
आमदार साहेब, 2 मिनिट. आमदार साहेब, तुमचे आभार मानासाठी 2 मिनिट. वास्तविक पाहता गेल्या अनेक दिवसापासून हा संघर्ष सुरू होता, समजलं का, की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो, थांबरे जरा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी चौकात व्हावा. सगळ्या तालुक्याचा म्हणजे समाजाचा, तालुक्याचा, शिवप्रेमींचा विचार तसाच होता. आम्ही सुद्धा तसेच होतो आणि बराचसा संघर्ष झालेला आहे. आज मला याची खात्री पटली की ज्या अर्थी जे चार दुकानदार त्याचं जे अडचण होती तो प्रश्न निकाली निघालेला आहे आणि त्यांनी कोर्टातही लिहून दिले म्हणतात, त्यांनी आज झाले. त्या पुतळ्याला माझी एकच विनंती आमदार साहेबाला ना की आता नगरपालिकेच्या माध्यमातून पुतळा हा बाकी तर होत तर पण.